नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आज आपला पक्षी जवळजवळ 15 दिवसाचा झाला मित्रांनो आणि याचं 2 लसीकरण झालेत, तर आपण केलेत लसीकरण 2. उद्या यांना आपण इंजेक्शन करणार आहोत मित्रांनो, ॲमिकेशन आणि हॅविटचं. तर त्यानंतर आपली विक्री चालू होणार आहे मित्रांनो. जर कोणाला पक्षी पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि तिसरं लसीकरण आपलं 21व्या दिवशी होणार आहे मित्रांनो. तर ते आपण रविवारी करणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं रविवारीपर्यंत 3 लसीकरण होते आणि परवा दिवशी उद्याच्याला आपण यांना एक इंजेक्शन करणार आहोत, म्हणजे मॉर्टॅलिटी होत नाही मित्रांनो. आणि आपण पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी आहे, एकदम फ्रेश आहे मित्रांनो. आणि आपण मादी टाकलेली आहे, 600 मादी आपली. तर 600 मादीमध्ये 2% नर आहे मित्रांनो, म्हणजे जवळजवळ 60-70 नर याच्यामध्ये आहे. तर कोणाला जर अंड्यासाठी कोंबडे जर पिल्लं पाहिजे असतील तर आपली विक्री चालू आहे मित्रांनो. आपण बिनधास्त अंड्यासाठी कावेरी कोंबड्या पिल्लं हे घेऊन जाऊ शकता. एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, अंड्यासाठी एकदम खास पक्षी हा कावेरीचा. जर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो जरूर संपर्क करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि म्हणजे ज्यांना कुक्कुटपालन करायचे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे मित्रांनो. तर चला, तर जर पाहिजे असेल तर संपर्क करा. एकदम टकाटक पक्षी आहे मित्रांनो आणि फ्रेश आहे, तुम्ही पाहू शकता. आज 15 दिवस झाले मित्रांनो, आपलं 2 लसीकरण आपण केले त्यांचे, एक गंबोरा आणि एक लासोटा झाला यांचा. आणि तिसरा रविवारी करणार आहोत आपण 10 तारखेला. पाण्यातून असतो तो. तर मित्रांनो पहा, जर कोणाला आवड आहे, सवड आहे, छंद आहे तर कॉल करा आणि पक्षी घेऊन जा मित्रांनो पाळण्यासाठी. पक्षाची किंमत ही प्रतिनगाप्रमाणे आपण पक्षी विक्री करतो. ज्यावेळेस तुम्हाला पक्षी घ्यायचे असेल त्यावेळेस किंमत सांगितली जाईल. तर चला मित्रांनो, धन्यवाद.